नमस्कार मित्रांनो, मी तुमचा वकील मित्र ॲडव्होकेट Kailas Naik आणि माझ्यासोबत आहेत ते म्हणजे आपले अक्षय राऊत वकील साहेब.
नमस्कार.
तर आम्ही जे आहे ते एका आमच्या खाजगी कामाच्या निमित्तानं निघालो होतो आणि काल एक किस्सा घडला होता, जो सोशल मीडियावर जे फ्रॉड होतात त्या अनुषंगानं. तर आपल्या सर्वांना माहीत आहे की आपलं कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम अकाउंट हे जे आहे हे जवळपास हॅक झालेलं होतं. आपण 6 अंकी कोड त्यांना दिला नाही म्हणून ते अकाउंट जे आहे ते वाचलेलं होतं आपलं आणि आपले राऊत साहेबांनीच ते रिकवर केलेलं होतं. तर त्या अनुषंगानं काल ब्रँड प्रमोशनच्या अनुषंगानं व्हिडिओ पाहत असताना एक ॲप्लिकेशन जे आहे, ज्याचं मी नाव घेऊ इच्छित नाही, तर ते ॲप्लिकेशन यूट्यूबवर सजेस्ट करण्यात आलं मला आणि यूट्यूबवर ते ॲप्लिकेशन पाहिल्यानंतर मी प्ले स्टोअरवरून ते ॲप्लिकेशन डाउनलोड केलं आणि डाउनलोड केल्यानंतर त्या ठिकाणी जे आपल्या इंस्टाग्रामची लिंक आहे, म्हणजे प्रोफाईलची लिंक जी आहे ती मागितली गेली, युजर नेम प्रोफाईलचं. आणि त्यानंतर त्यांनी एक OTP पाठवला मोबाईल नंबर मागून आणि त्यांनी असं म्हटलं की तो जो 4 अंकी OTP आहे तर तो तुम्ही जे इंस्टाग्राम इथं तुम्ही आम्हाला दिलेला आहे की ज्या ठिकाणी ते ब्रँड प्रमोशनचे ॲड्स वगैरे त्या अनुषंगानं जे तुम्ही इथं अकाउंट दिलेलं आहे तर त्या अकाउंटच्या डिस्क्रिप्शनमध्ये हा जो 4 अंकी कोड आलेला होता तो कोड तुमच्या त्या इंस्टाग्रामच्या डिस्क्रिप्शनमध्ये ठेवा. आता आपल्या सर्वांना माहीत आहे की बरेचसे जे प्रोफाईल आहेत आपले ते पब्लिक प्रोफाईल असतात, म्हणजे तिथली सगळी माहिती जी आहे ते सर्वजण पाहू शकतात. म्हणजे मी 5 मिनिटासाठी त्या ठिकाणी ठेवलाही तो OTP, कारण आपल्या काय तेवढं लक्षात येत नाही. आपण तर जनरली आपल्या मनात शुद्ध भाव असल्यामुळे आपण सरळ सरळ त्या गोष्टी करत जातो आणि तसं मी ठेवलंही. त्यानंतर माझ्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकली की आपल्याकडून पुन्हा एकदा दुसऱ्यांदा ही चूक तर घडणार नाही. मग त्या अनुषंगानं मी लगेच राऊत साहेब जे आहेत आपलं पूर्ण टेक्निकली सगळं काम पाहतात, सायबर लॉचं अनुषंगानं, सायबर क्राईमच्या अनुषंगानं जी काही कामं आहेत आपले ते राऊत वकील साहेब पाहतात, अक्षय राऊत वकील साहेब. तर अक्षय राऊत वकील साहेबांनी मला सांगितलं की ते डिस्क्रिप्शन हे जे आहे हे पब्लिक आहे, ते कुणीही पाहू शकतं आणि समजा तुम्ही तुम्हाला आलेला OTP तुमच्या डिस्क्रिप्शनमध्ये जरी ठेवला तर ते ताबडतोब तिथं जाऊ शकतात, ते फ्रॉड असतात ते, आणि त्या ठिकाणी जाऊन ते डिस्क्रिप्शनमधून तुमचं घेऊ शकतात, कारण तुमचं अकाउंट जे आहे ते पब्लिक अकाउंट आहे. तर हा एक नवीन म्हणजे प्रकार आहे की डायरेक्ट OTP न मागता की तुम्ही तुमचा हा OTP तुमच्या त्या इंस्टाग्रामच्या असेल, फेसबुकच्या असेल तर त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये ठेवा आणि त्यानंतर व्हेरिफिकेशनचा एक समोर सिम्बॉल येतो आपल्याला आणि त्याला व्हेरीफाय करा असं म्हटलं जातं. म्हणजेच आपल्याला त्या पर्टिक्युलर ॲप्लिकेशनवर थोड्या वेळेसाठी गुंतवून ठेवलं जातं. व्हेरीफाय करणं, त्या ठिकाणी एक दोन वेळा एरर येतं आणि त्या दरम्यान आपण जे OTP डिस्क्रिप्शनमध्ये ठेवलेला आहे तर त्या OTPच्या आधारे आपलं अकाउंट जे आहे ते हॅक होऊ शकतं. त्यामुळे अशा प्रकारच्या या नवीन प्रकारच्या फ्रॉडलासुद्धा आपण कधीही बळी पडू नका. आपल्या लक्षात नसतं आणि आपल्या म्हणजे आपण जो विचार करतो त्याच्या पुढचा विचार जे हे फ्रॉड करणारे आहेत ते करत असतात, कारण त्यांचं कामच तेवढं असतं. त्यामुळे ते वेगवेगळे वेगवेगळे नवीन प्रकार, नवीन फंडे जे आहेत हे शोधत असतात अकाउंट हॅक करण्याचे. तर हा एक प्रकार जो माझ्या पाहण्यात आला, जो मला अनुभवायला आला की OTP डिस्क्रिप्शनमध्ये ठेवा, तर ते डिस्क्रिप्शन हे पब्लिक अकाउंट असल्यामुळं ओपन असतं आणि तिथून ते घेऊ शकतात. त्यामुळं OTP कोणताही डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा ठेवू नका. हे सांगण्यासाठी, याबद्दल जागृती करण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. आपल्याला जर ही माहिती आवडली असेल तर या माहितीला आपण शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला जर आपण अद्याप सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ जर फेसबुक, इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईकसुद्धा करा. खूप खूप धन्यवाद.